गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या
कोल्हापूरमधील व्हीनस कॉर्नर येथे केएमटीवर दगडफेक करणाऱ्या तिघांना अटक, एक अल्पवयीन. दिनांक 14/1/2025 रोजी व्हीनस कॉर्नर कोल्हापूर येथील सिग्नलजवळ 5 ते 6 तरुणांनी काही एक कारण नसताना दगड मारून बस क्रमांक MH 09 CV 0411 या बसचे 25,000 रुपयांचे नुकसान केल्याबाबत व चालक प्रकाश ज्ञानी झोरे, राहणार केदारनगर, तालुका करवीर यांनी तक्रार शाहूपुरी पोलीस ठाणे येथे दिली होती. या तक्रारीवरून सार्वजनिक मालमत्ता नुकसान अधिनियम सहभाग 135 प्रमाणे गुन्हा दाखल झाला. काही एक कारण नसताना दहशत माजवण्याच्या उद्देशाने चुकीचा प्रकार घडलेला असून आरोपींना तात्काळ शोध घेऊन त्यांना अटक करणे याबाबत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे एलसीबीचे रवींद्र कळमकर यांनी पोलीस संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रवीण पाटील, महेंद्र कोरवी यांची तपास पथक तयार करून नमूद गुन्ह्याचे समांतर तपास चालू केला. या तपास पथकाने पुण्याच्या ठिकाणावरून तांत्रिक माहिती गोळा करून तपास करीत असताना पोलीस वैभव पाटील यांना माहिती मिळाली की हा गुन्हा रेकॉर्डवरील गुन्हेगार अभिषेक गोडके, राहणार राजारामपुरी कोल्हापूर याने व त्याचे साथीदाराने मिळून केला आहे. अभिषेक घोडके याचे साथीदार हा सायबर चौक ते राजाराम कॉलेजमध्ये जाणाऱ्या रोडवर आहेत. अशा मिळालेल्या माहितीच्या आधारे तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी सायबर चौक राजाराम कॉलेज जाणाऱ्या रोडवर जाऊन आरोपी अभिषेक मंगेश घोडके, वय वर्ष 26, राहणार राजारामपुरी कोल्हापूर व अमन मुल्ला नायकवडी, वय वर्ष 30, राहणार इंगळी कोल्हापूर यांना ताब्यात घेतले. या आरोपींवर दाखल गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना पुढील तपासासाठी शाहूपुरी पोलीस ठाणे येथे ताब्यात घेतले असून पुढील कामगिरी एलसीबीचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर तसेच पोलीस अंमलदार संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रवीण पाटील, महेंद्र कोरवी, संजय पडवळ, अशोक पवार, कृष्णात पिंगळे, राजू येडगे, लखन पाटील, शुभम संगपाळ यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.